अहो पाटील काका अहो तुम्ही इकडे घ्या तुम्हाला तिकडेच शकतोय मी अहो काय नाही हे झाडांना पाणी द्यायचं होतं ना म्हणून आलो होतो बोला काय म्हणता अहो काय नाही म्हटलं कुराड आहे का कुराड कुराड आहे ना का बरं पाहिजे अहो काय नाही ते माझ्या दुकानासमोर एक झाड झाले रस्त्यावरून दुकानात दिसत नाही माझं धंदाच होईना म्हटलं झाड तोडून टाकू म्हणजे कसं जरा धंदा बिंदा होईल लोकांना दिसेल अस गर्मी लईच वाढली आहे ना अहो हा ना हे बघा तीन चार दिवस उष्णतेची लाट सांगितली बरं काय पाणी बिणी देऊ पिऊन आलो मी काय नाही बरं पोरं बरोबर बर आहे ना सगळे हा हा पोरांचं काय नाही त्यांना घरासमोर एका झाडाखाली मस्त झोका बांधून दिलाय दिवसभर त्या सावलीत खेळत असता बरं बर बर तुमची गाडी कुठे लावली गाडी तिकडे लावली झाडाखाली सावलीत कुराड कशाला पाहिजे ते झाड तोडायच काय राव अहो या झाडांवर तर अख्खा आयुष्य चाललंय आपलं अहो ही झाड तोडायची नसता झाड राखायची असता उद्या झाड तुम्हाला राखतील अ पण ते, ते, वा, ते दुकाना समोर आहे ना अहो मग उलट त्या झाडाला खतपाणी घाला त्याला वाढवा म्हणजे त्याच्या सावलीत लोक थांबतील आणि तुमच्या दुकानाचा कशाच आहे तुमचं अगरबत्तीचं आणि ते झाड कशाच आहे चंदनाच आपल्या सर्वांना आमचा हिडवा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा पुढील नवीन व्हिडिओ लवकरच आपल्या भेटीला येत आहे तर धन्यवाद